नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज माझे मित्रांनी फोन घेतला आहे. नाव आहे we Vivo V fifty. तर मित्रांनो पहा, ब्लॉग पूर्ण पाहाजास, मस्त भारी आहे. मित्रांनी अरे पैसा सुकाळा जाना.
काय हप्ता इकडं? काय गाडीचा हप्ता आज ना उद्या भरशी ना. आज जीवा येतावच ना. आता तुम्ही घेतलास मग मी घेईन, बरोबर का नाही?
आपली Vivo X two hundred घ्यायचा आहे भारतला
मग कोणता Vivo X two hundred घ्यायचा काय? हा, इकडं फोन चालू आहे जरा, तिकडे बनवा हे करायला घेतलं आहे. त्याची सेटिंग बिटिंग काय असेल ते करून करायला घेतलं. हे सगळं पहा, एवढं जण माणूस जमेल आहे.
एक मोबाईलसाठी.
हे रे दाखवला नाही इकडे पाय. कुठला सातकोरचा ना? सातकोरचा ना? अविनाशचा मामाचा पोशी आहे. आणि आता काय मग पार्टी बिर्टी काय?
जाऊ ना, कुठं बसायचं?
हा, कुठं कुठेही बसवणे पण दारूच्या ठिकाणी नको नाही बसवतोस. हा चालेल, मस्त भाई, कॉंग्रॅच्युलेशन हो.
हम्म.
हा congratulation भाई.
हो का, thank you thank you.
हा, दोस्त ना आम्ही, मस्त आहे.
अरे असं नाही, इथंच ना.
त्याला माहित नाही दादा, दुरू दे तूच हे करून दे. त्याने जेव्हा मोबाईल बिबाईल कापला म्हणजे ते इथंच जा व्हायचं अजून वैतागच.
हम्म.
ये तू पण काढ.
संचित कुठं होता?
हे अविनाशचे मित्र आहेत. पहा सगळं आलं, मोबाईल गेले हळूहळू. आता आपले हे तर केक जसा कापायला लागत हो ना.
मग केकपेक्षा कमी नाही ना.
काय अविनाश, मग हसही नाही गडी, पैसे जातात ना थोडं.
आणि त्याच्याकडे त्या
अविनाश
होऊन जाऊन दे खर्च.
रे अरे रे, ए टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा आजीसाठी. या शाबास, कॉंग्रॅच्युलेशन भाई, कॉंग्रॅच्युलेशन. आता आम्हाला काही नको नाही, इकडे जरा हॉटेल बिटेल मध्ये जा ना, बिर्याणी बिर्याणी काहीतरी खावड भाई. शाबास. जरा जुना जुना दिसत रे, का तसाच तसाच राहतो
ए, नवीन आहे तो. दहा आहे तो डेमो फंक्शन.
देव भाई? बरं एकदम एकदम हो.
ए संचित थांब ना.
अविनाशनी फोन घेतला, माझ्या मित्रांनी फोन घेतला एक.
हा.
शेवटी पैसेवालाच माणूस तर काय फोन घेणारच ना. मग मस्त मस्त आहे. अविनाश, फोनाचं नाव काय?
V fifty, विवोचा V Fifty, जाईचा कॅमेरा.
V fifteen. हो हे बाय, हो आज फिफ्टी केली, पुढे तो शतक करणारच आहे. काय अविनाश कर्जस हो. जुना झाला का बायकोला देऊन टाकायचा आहे, नवीन तू घ्यायचा. हे पाय ना हसत आहेत कसं. शेवटी सारे आम्ही गरीब माणूस तर आम्हाला हसत आहे. असा नको ना घ्या काय रे. अविनाश, किती याची किंमत? किती किंमत?
सदतीस. सदतीस हजार.
सदतीस हजार म्हणजे चाळीसच पकडा असा.